Hello, are you looking a pre-owned car? So नमस्कार, मी गुडविल मोटर्समधनं श्रद्धा तुमच्यासाठी घेऊन आले Certified Pre-Owned कार्सचा धमाका. तर चला बघूया आपण भारतातली सर्वात लोकप्रिय आणि five rating car Mahindra Scorpio N Z X model आहे आणि ही ऑटोमॅटिक प्रीमियम सेगमेंटमध्ये यूज होते. सेवन सीटर आहे, एस यू व्ही आहे. कस्टमर्सला सगळ्यात पसंत आणि फार आवडीची कार आहे. चाळीस हजार फक्त रनिंग झालेलं आहे. एम एच बारामध्ये आहे. एकवीस लाख ऐंशी हजार कोट करतोय with V I P number. टाटाचे दोन एलिफंट आपल्याकडे अवेलेबल आहेत. टाटा म्हणजे इंडियन ब्रँड, टाटा म्हणजे सेफ्टी फीचर्स, टाटा म्हणजे फाय रेटिंग. चला आपण बघूया टाटाची सफारी. डार्क एडिशनमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. टॉप एस यू मध्ये जाते आणि ही आहे automatic with ventilator seat, panoramic sunroof. दोन हजार तेवीसचा मॉडेल आहे. सव्वीस हजार फक्त रनिंग झालेला आहे. व्ही आय पी नंबर आहे आणि प्राइस आपण कोट करतोय चोवीस लाख पन्नास हजार, निगोशिएबल. आपण हॅरियरचे डिटेल्स बघूया. हॅरियर सुद्धा व्हेंटिलेटर सीट अवेलेबल आहे, पॅनोरोमिक सनरूफ आहे, फुल्ली फीचर्स लोडेड आहे, ॲडास आहे या स- दोन्ही गाड्यांना आणि याचबरोबर आहे पन्नास हजार फक्त रनिंग झालेली आहे. याची प्राइस कोट करतोय आपण एकवीस लाख पन्नास हजार, निगोशिएबल आहे. किया सेल्टॉस आहे आपल्याकडे, मॅन्युअलमध्ये ऑप्शन आहे, पेट्रोलमध्ये दोन हजार वीसची आहे, सिंगल ओनर आहे, रनिंग पण कमी आहे. प्राइस कोट करतो आपण नऊ लाख ऐंशी हजार, निगोशिएबल आहे. याचबरोबर आपल्याकडे एक आहे लक्झरी सेगमेंटमध्ये ऑडी क्यू फाय, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, डिझेल ऑटोमॅटिक आहे. प्राइस आपण कोट करतोय साडे दहा लाख, प्राइस निगोशिएबल आहे. आणि याचबरोबर आपल्याकडे अवेलेबल आहे स्ट्रॉंग हायब्रिडमध्ये ग्रँड विटारा, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, ऑटोमॅटिक आहे. प्राइस कोट करतोय आपण सोळा लाख ऐंशी हजार. कस्टमर्सची most demanding car Hyundai Creta आणि कस्टमरला इतकी आवडते की आपल्याकडे चार चार ऑप्शन्स अवेलेबल आहेत. चला आपण डिटेल्स पाहूयात. दोन हजार सतराची डिझेल ऑटोमॅटिक आहे. साधारणतः प्राइस आपण नऊ लाख कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट कारकडे जाऊया आपण. ब्लॅक म्हणजे सगळ्यांना आवडणारी आणि सगळ्यात फास्ट सेलिंग होणारी कार आहे हुंडाई क्रेटा, दोन हजार बावीसची, मॅन्युअल ऑप्शन डिझेलमध्ये आहे. हिची कोट करतोय आपण साधारणतः बारा लाख ऐंशी हजार.
दोन हजार तेवीसची गाडी आहे. दोन हजार तेवीसची डिझेल मॅन्युअल आहे. प्राइस कोट करतोय आपण साधारणतः अठरा लाख, प्राइस निगोशिएबल आहे. अगेन दोन हजार बावीसची आहे, मॅन्युअल ऑप्शन आहे पेट्रोलमध्ये. हिची आपण कोट करतोय तेरा लाख. ज्या ऑप्शनमध्ये तुम्हाला क्रेटा अवेलेबिलिटी पाहिजे त्या ऑप्शनमध्ये आहे. डिझेल ऑटोमॅटिक आहे, मॅन्युअल पेट्रोल आहे, डिझेल मॅन्युअल आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक आहे. अशा सगळ्या ऑप्शन्समध्ये आपल्याकडे क्रेटा अवेलेबल आहे. तुम्ही जर हाय मायलेज आणि लेस मेंटेनन्स बघत असाल तर आपल्याकडे दोन अवेलेबल आहेत मारुतीच्या ब्रिझा. एक पेट्रोल सी एन जीमध्ये आहे, दोन हजार चोवीसचा मॉडेल आहे, फक्त आणि फक्त चौदा हजार रनिंग आहे, कंपनी फिटेड सी एन जी आहे. प्राइस आपण सव्वा अकरा कोट करतोय. दुसरी आहे डिझेलमध्ये, डिझेल मॅन्युअल ऑप्शन अवेलेबल आहे, दोन हजार सतराची आहे. प्राइस कोट करतोय आपण सहा लाख ऐंशी हजार, प्राइस निगोशिएबल आहे. Both cars is Pune number. Next mid S मध्ये आपण पाहूया किया सोनेट. किया सोनेटमध्ये पण आपल्याकडे दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत. दोन्ही ऑप्शन डिझेलमध्ये आहेत. एक आपल्याकडे आहे ती किया सोनेट डिझेल आहे, दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. दोन्ही व्हेरियंट आहे ते दोन्ही टॉप एंड आहेत आणि याची प्राइस आपण कोट करतोय साधारणतः साडेनऊ लाख रुपये. दुसरी गाडी बघूया आपण, ही पण आहे दोन हजार एकवीसचीच. ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये ऑप्शन अवेलेबल आहे. ज्यांना मॅन्युअल चालवायची त्यांच्यासाठी मॅन्युअल, ज्यांना ऑटोमॅटिक चालवायची त्यांच्यासाठी ऑटोमॅटिक ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि याची साधारणतः प्राइस आपण कोट करतोय साडे दहा लाख रुपये. Price is negotiable. Choice number car आहे. तुम्ही दोन्ही कार बघू शकता, एम एच बारा पासिंग आहे. नेक्स्ट मॉडेलकडे आपण जाऊया. स्कोडाची कुशाक आहे, अम्बिशन ऑटोमॅटिक पेट्रोलमध्ये one point zero C C आहे आणि त्यामुळे त्याचं मायलेज पण फार सुंदर आहे. सिंगल ओनर गाडी आहे, रनिंग पण फार कमी झालेलं आहे. अगेन चॉईस नंबर आहे. कलर जर तुम्ही बघताच आहे, सगळ्यांच्या आवडीचा कलर आहे. प्राइस दहा लाख तीस हजार आपण कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट कार बघूया आपण, टाटाची नेक्सॉन, सगळ्यांच्या आवडती, सगळ्यात जास्त सेल होणारी कार आहे. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे, टॉप व्हेरियंट आहे, रनिंग सुद्धा कमी आहे. प्राइस आपण कोट करतोय साधारणतः दहा लाख ऐंशी हजार, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट कारकडे जाऊया आपण. ही पण टाटाची नेक्सॉन आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे. हिची प्राइस आपण कोट करतोय साधारणतः पाच लाख ऐंशी हजार. दोन्ही कार आपल्यासाठी अवेलेबल आहे. ज्यांना ऑटोमॅटिक डिझेलमध्ये जायचे त्यांनी ऑटोमॅटिकमध्ये घेऊ शकता, ज्यांना मॅन्युअलमध्ये जायचे त्यांनी मॅन्युअलमध्ये घेऊ शकता. नेक्स्ट गाडी बघूया आपण, फोर्डची इकोस्पोर्ट आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये आहे, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. त्याचबरोबर प्राइसही कमी आहे, पाच लाख पंचवीस हजार कोट करतोय आपण, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट आपल्याकडे डिझेलमध्ये मॅन्युअल ऑप्शन्स अवेलेबल आहे, जो की फोर्ड इकोस्पोर्टमध्ये आहे. ज्यांना डिझेल आणि मॅन्युअल घ्यायची आहे लॉंग रनसाठी किंवा डेलीच्या यूजसाठी, तर त्यांच्यासाठी डिझेल मॅन्युअलमध्ये दोन हजार सतराची गाडी अवेलेबल आहे. प्राइस आपण कोट करतोय साडेसहा लाख, प्राइस निगोशिएबल आहे.
नेक्स्ट आपण त्याच्या पुढे बघूया. होंडाची डब्ल्यू आर व्ही आहे आपल्याकडे, दोन हजार एकोणीसची आहे. लेस ड्रिवन आहे, फार कमी किलोमीटर झालेली गाडी आहे. दोन हजार एकोणीसची आहे आणि पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे. तिची पण प्राइस आपण कोट करतोय सहा लाख पन्नास हजार, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट गाडी बघूया आपण, मारुतीची आहे. ऑटोमॅटिकमध्ये ऑप्शन अवेलेबल आहे तुमच्याकडे. इग्निस आहे मारुतीची, टॉप एंड व्हेरियंट आहे, ऑटोमॅटिक पेट्रोलमध्ये आहे. प्राइस फार कमी आहे, चार लाख ऐंशी हजार. ज्यांना नवीन गाडी शिकतायत वगैरे आणि ट्रायल घ्यायची, चालवायची आहे, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करायची, तर त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट गाडी आपण बघूया, दोन हजार अठराची आपल्याकडे स्विफ्ट अवेलेबल आहे. मारुतीची क्वीन म्हटलं जातं स्विफ्टला. तर स्विफ्ट आपल्याकडे दोन हजार अठराची डिझेल ऑटोमॅटिक म्हणजे टॉप एंडमध्ये आहे, Z D I plus diesel ऑटोमॅटिकमध्ये आहे. रनिंग पण फार कमी झालेलं आहे गाडीचं. आपण सहा लाख ऐंशी हजार कोट करतोय. अगेन चॉईस नंबर आहे, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट गाडी बघूया आपण, हुंडाईची आपल्याकडे I twenty available आहेत. आय ट्वेंटीमध्ये दोन ते तीन ऑप्शन्स अवेलेबल आहेत. पहिला ऑप्शन आपण बघूया, दोन हजार एकोणीसची डिझेल मॅन्युअल आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे. प्राइस सात लाख आपण कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट गाडी बघूया आपण, दोन हजार बावीसची आहे. अ, अतिशय कमी रनिंग झालेलं आहे, तीस हजार रनिंग झालेलं आहे फक्त आणि ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे. हिची पण प्राइस आपण सात लाख कोट करतोय. नेक्स्ट गाडी बघूया आपण, दोन हजार अठराची आपल्याकडे आस्ता ऑप्शन मध्ये अवेलेबल आहे. ऑटोमॅटिक गाडी पेट्रोलमध्ये. ज्यांना पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी पाहिजे आणि ते पण हुंडाईची, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. रनिंग पण फार कमी झालेलं आहे. प्राइस कोट करतोय आपण सहा लाख पन्नास हजार. काही गाड्या आपल्याकडे अशा आहेत त्या की फक्त आणि फक्त पाच लाखाच्या आतमध्ये आहेत. त्या गाड्यांची मी डिटेल्स देते तुम्हाला. दोन हजार अठराची आपल्याकडे सँट्रो आहे, पेट्रोल सीएनजी मध्ये. दोन हजार सोळाची ग्रँड आयटेन आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये आहे. ज्यांना ऑटोमॅटिक कार चालवायची त्यांना पाच लाखाच्या आतमधला फार सुंदर ऑप्शन आहे. दोन हजार सतराची पेट्रोल ऑटोमॅटिक वॅगनार आहे. दोन हजार अठराची आपल्याकडे petrol C N G WagonR आहे. दोन हजार आपल्याकडे अठराची टाटा टियागो आहे ऑटोमॅटिकमध्ये. दोन हजार एकोणीसची आपल्याकडं petrol C N G Celerio आहे. हे कंपनी फिटेड सीएनजी आहेत आपल्याकडे गाड्या. दोन हजार बावीसची सुद्धा पेट्रोल सीएनजी गाडी आहे. न्यू लुक आहे गाडीचा. ह्या सर्व गाड्या आपल्या पाच लाखाच्या आतमध्ये आहेत. लोन ऑप्शन्स अवेलेबल आहे. बाकी वॉरंटी वगैरे सगळं तुम्हाला मिळून जाईल. नेक्स्ट आपण कार बघूया, ज्या की सिडानमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. सिडानचा स्टॉकचे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे. पहिली कार आपण बघूया, मारुतीची आहे, सियाज ऑटोमॅटिक पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे. सहा लाख प्राइस आपण कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट बघूया आपण, स्कोडाची आपल्याकडे रॅपिड आहे. रॅपिड सुद्धा पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे. चार लाख ऐंशी हजार कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. पुढे जाऊया आपण, होंडा सिटी आहे. दोन हजार सोळाची होंडा सिटी आहे. पाच लाख कोट करतोय आपण हिचे. पेट्रोल मॅन्युअलमध्ये ऑप्शन आहे. दोन हजार सतराची ऑटोमॅटिकमध्ये आहे. सात लाखाच्या आसपास प्राइस आहे, प्राइस निगोशिएबल आहे.
नेक्स्ट आपल्याकडे आहे होंडाची सिविक, जी की प्रीमियम सेगमेंटमध्ये येते आणि फक्त आणि फक्त अडीच लाखामध्ये गाडी आहे. का मी तुम्हाला सांगते, कारण ही सिडान ऑप्शनमध्ये असून सुद्धा पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट आपण बघूया आपल्याकडे हुंडाईची वेर्ना. वेर्नामध्ये दोन ऑप्शन्स अवेलेबल आहे. एक डिझेल मॅन्युअलमध्ये आहे, एक पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे ही आणि ही सिंगल ओनर गाडी आहे. रनिंग फक्त आणि फक्त चौदा हजार झाले. दहा लाख पन्नास हजारच्या आसपास आपण कोट करतोय. प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट आपण बघूया, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये, पेट्रोल मॅन्युअल ऑप्शन अवेलेबल आहे. अगेन चॉईस नंबर आहे. प्राइस कोट करतोय आपण दहा लाख पन्नास हजार रुपये. नेक्स्ट आपण बघणार आहे प्रीमियम सेगमेंटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे सिडानमध्ये मर्सिडीज आहे ई क्लास, दोन हजार अकराची आहे. साडेसात लाख आपण प्राइस कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. अगेन याचा नंबर सुद्धा व्ही आय पी आहे. नेक्स्ट आपण बघूया बीएमडब्ल्यू आहे, दोन हजार एकोणीसची आहे, सिंगल ओनर आहे, थ्री सिरीज आहे. प्राइस आपण साडे एकोणीस लाख कोट करतोय. कलर फार सुंदर आहे तिचा. अगेन आपल्याकडे ऑडीमध्ये ए थ्री अवेलेबल आहे, दोन हजार एकोणीसची आहे, सिंगल ओनर आहे, डिझेल गाडी आहे. प्राइस कोट करतोय आपण साधारणतः सतरा लाख दहा हजार रुपये. नेक्स्ट आपण कार बघूया, किया सेल्टॉस आहे आपल्याकडे, जी टी एक्स मॉडेल आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे. प्राइस कोट करतोय आपण साधारणतः साडे सोळा लाख रुपये. पुढची गाडी बघूया आपण. अतिशय बजेट फ्रेंडली गाडी आहे आपल्याकडं, लॉजी आहे, ऑटो मॅन्युअलमध्ये, डिझेलमध्ये आहे. पाच लाख प्राइस करतो आपण, को प्राइस निगोशिएबल आहे. जीप कंपास आहे आपल्याकडे, मॅन्युअलमध्ये आहे, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे आणि डिझेलमध्ये गाडी आहे. साधारणतः दहा लाख ऐंशी हजार प्राइस कोट करतो आपण, सिंगल ओनर गाडी, प्राइस निगोशिएबल आहे. दोन हजार एकवीसची आपल्याकडे टाटा सफारी आहे, ही पण मॅन्युअल डिझेलमध्ये आहे. प्राइस कोट करतोय आपण साधारणतः साडे सोळा लाख रुपये. नेक्स्ट गाडीकडे आपण जाऊया. महिंद्राची गाडी आपल्याकडे महिंद्रा एस मध्ये आहे, निओ स्पोर्ट, दोन हजार वीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, डिझेल ऑटोमॅटिक आहे. ज्यांना ग्राउंड क्लिअरन्स आणि ऑटो गाडी पाहिजे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. प्राइस पण फार सुंदर आहे, सहा लाख पन्नास हजार कोट करतोय, प्राइस निगोशिएबल आहे. पुणे नंबर गाडी आहे. नेक्स्ट गाडीकडे जाऊया आपण. ही आहे महिंद्राची स्कॉर्पिओ, दोन हजार वीसची स्कॉर्पिओ आहे, मॅन्युअलमध्ये आहे, एस नाईन मॉडेल आहे. साडे तेरा लाख रुपये आपण प्राइस कोट करतोय, प्राइस अगेन निगोशिएबल आहे. नेक्स्ट आपण बघूया इनोवा क्रिस्टा. इनोवा क्रिस्टाचा आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे. साधारणतः सहा ते सात कार आपल्याकडे इनोवा क्रिस्टामध्ये अवेलेबल आहे, फक्त क्रिस्टामध्ये. तर आपण बघूया, पहिली कार आहे दोन हजार सतराची, ऑटोमॅटिक आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आणि प्राइस साधारणतः आपण कोट करतोय साडे पंधरा लाख रुपये. नेक्स्ट कार बघूया आपण, दोन हजार वीसची गाडी आहे, मॅन्युअल आहे आणि हिची प्राइस कोट करतोय आपण वीस लाख रुपये, प्राइस निगोशिएबल आहे. सगळ्या इनोवा क्रिस्टा आहेत, ह्या सगळ्या आपल्या पुणे नंबर इनोवा क्रिस्टा आहेत. अगेन दोन हजार सोळाची गाडी आहे, प्राइस कोट करतोय आपण हिची साधारणतः साडे सोळा लाख रुपये.
नेक्स्ट अगेन आपल्याकडे रेड कलरची दोन हजार वीस ची इनोवा क्रिस्टा आहे आणि हिची पण प्राइस आपण कोट करतोय वीस लाख रुपये. प्राइस निगोशिएबल आहे. सगळ्या इनोवा क्रिस्टा ह्या पुणा नंबर आहेत. अगेन अगेन मी तेच सांगते आणि प्राइस निगोशिएबल आहे. लोन करायचं असेल तर आपण नाईन्टी पर्सेंट लोन करून देऊ शकतो. अगेन या ऑटोमॅटिकमध्ये, ते पण ब्लॅक कलरमध्ये दोन हजार बावीसची गाडी आहे आणि प्राइस साधारणतः कोट करतोय आपण अठ्ठावीस लाख रुपये. नेक्स्ट आपण बघूया, दोन हजार एकवीसची गाडी आहे, मॅन्युअलमध्ये आहे. प्राइस कोट करतोय एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार, निगोशिएबल आहे. एवढ्या सगळ्या इनोवा असताना तुम्हाला आणखी बाहेर जायची गरज नाही. नेक्स्ट आपण बघतोय फॉर्च्युनर. आपल्याकडे टोयोटाच्या दोन फॉर्च्युनर अवेलेबल आहे. त्यामध्ये ही एक आहे दोन हजार बाराची मॅन्युअल गाडी आहे आणि पुणा नंबर आहे गाडी. अगेन प्राइस कोट करतोय आपण साधारणतः दहा लाख पन्नास हजार, प्राइस निगोशिएबल आहे. नेक्स्ट गाडी बघूया आपण. सुंदर व्हाईट कलर आहे, दोन हजार पंधराची गाडी आहे. ही पण मॅन्युअलमध्ये आहे आणि प्राइस साधारणतः कोट करतोय आपण पंधरा लाख ऐंशी हजार. नेक्स्ट आपण बघूया, महिंद्राच्या थार आपल्याकडे अवेलेबल आहे. तशाच आपल्याकडे चार थार अवेलेबल आहे, त्यातल्या दोन ऑलरेडी बुक झालेल्या आहेत. तर नेक्स्ट थार आपल्याकडे अवेलेबल आहे दोन हजार बावीसची, सॉफ्ट टॉप आहे, फोर बाय फोर आहे, मॅन्युअल ट्रान्समिशन आहे. साधारणतः प्राइस कोट करतोय आपण तेरा लाख पन्नास हजार रुपये आणि ही रनिंग फार कमी आहे, वीस पंचवीस हजार गाडी चाललेली आहे फक्त. नेक्स्ट गाडी आपण आपली दोन हजार बावीसची, ही अगेन ऑटोमॅटिक आहे, हार्ड टॉप आहे. अं, ह्याची प्राइस आपण कोट करतोय साडे पंधरा लाख रुपये. तर तुम्ही आपला सगळा स्टॉक तर पाहिलेलाच आहे. या आणि अशाच सर्टिफाईड प्रिओन कारसाठी तुम्ही गुडविल मोटर्समध्ये व्हिजिट करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आपण कॉन्टॅक्ट नंबर्स या व्हिडिओच्या एंडला देणारच आहे. त्याचबरोबर आपल्याकडे वॉरंटी, सर्टिफिकेशन्स आणि नाईन्टी पर्सेंट लोन करून द्यायची फॅसिलिटी आहे. सर्व बँका आणि फायनान्स बरोबर आपले टायअप आहे, तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता गुडविल मोटर्स, बावधन येथे. Thank you.